नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आता मीरा सत्याला कसं बदलवणार हे आपल्याला नक्कीच बघायला मिळेल. इथे आता दारूच्या नशेत घरी आलेल्या सत्याला आता चार चार धूमकेतू दिसू लागतात. आता मात्र सत्या आपले डोळे सारखे सारखे चोळून बघत असतो. पण मात्र आता सत्या जाऊन घरात रूममध्ये झोपतो. तेव्हा मीरा आता त्याचे पाय बरोबर कॉटवरती टाकते. आता सत्या भर झोपेमध्ये रात्री खूप बरळत असतो. मला मारू नका, मला मारू नका असे म्हणून तो जोरजोरात आरडत असतो. आता मीरा तर घाबरूनच उठते आणि सत्याला नेमकं झालंय तरी काय हे तर तिला समजतच नाही. पण मात्र ती सत्याला उठवण्याचा प्रयत्न करत असते, पण सत्या फुल झोपलेला असतो. झोपेतच तो असं बरळत असतो. तर त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आता मीरा सगळी कामं आवरत असते, स्वयंपाक करते, सगळं काही आवरत असताना ती मात्र त्याच विचारत असते, हे असे का ओरडत होते, काय झालं असेल बरं, का मारू नका मारू नका म्हणत होते, सतत तर हेच दुसऱ्यांना मारत असतात, मग यांना कोणी मारलं असेल, अशा विचारात आता ती गुंग असते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ तिथे येतात आणि म्हणतात, मीरा मीरा काय झालंय? पण मात्र मीरा विचारात गोंधळलेली असते. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणतात, अगं मीरा मी तुझ्याशी बोलतोय, काय झालंय, काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा मीरा म्हणते, नाही हो बाबा, ते ना काल हे रात्री झोपेत खूपच बरळत होते, मला मारू नका मारू नका. त्याच वेळेस निरूपा समोर येते आणि म्हणते, वा म्हणजे सत्य तुझ्यासमोर आलं तर. तेव्हा मीरा म्हणते, काय म्हणायचं आहे तुम्हाला नेमकं? तेव्हा लगेच निरूपा म्हणते, आता तुला कळेल तुझ्या या बाबांनी तुझ्या गळ्यात कुठला धोंडा बांधलाय ते, तुझ्या गळ्यात काय बांधलं ते, आता तुला सत्याचा भूतकाळ समजणार आहे ना. तेव्हा लगेच मीरा बोलते, भूतकाळ? काय भूतकाळ आहे त्यांचा आणि का असे ओरडत होते ते, काय झालं होतं, असे आता मीरा विचारू लागते. तेव्हा निरूपा म्हणते, हो असाच आहे तो आणि असंच मारलं होतं त्याला लहानपणी, खूप खोड्या करायचा ना तो, खूप चुका करायचा, असा मारला होता ना, जेलमध्ये पाठवला होता पनोती, आणि तेव्हापासून आमच्या घराला तो पनोती म्हणूनच लागलाय आणि त्याच्यामुळेच माझा बाबड्या हे घर सोडून गेलाय, पनोती कुठला. आता मात्र लगेच सत्याच्या बाबांना राग येतो. तेव्हा ते बोलतात, ए निरूपा गप्प बैस, सत्याची त्यात काय बी चूक नव्हती, हे मला चांगलंच ठाव आहे, तरी त्याला शिक्षा दिली होती, झाली होती त्याला शिक्षा, पण मला माहिती आहे यात त्याची काय बी चूक नव्हती. तेव्हा लगेच मीरा बोलते, नेमकं झालं तरी काय होतं? आता मात्र सुधाकर भाऊ मीराला बोलतात, हे बघ मीरा, आत्ता मला बाहेर जायचं आहे, मी नंतर तुला सांगेन, पण एवढं मात्र खरं आहे, या सगळ्याच्या चुकीची शिक्षा सत्याला मिळाली, तेव्हापासूनच तो असा झाला.
नाहीतर माझा सत्या खरंच खूप चांगला होता, पण आणि चांगला आहेच तो अजून, फक्त त्याच्या स्वभावात थोडासा बदल झाला आहे. असं दारू वगैरे पितो, नाहीतर तो मनाने खरंच खूप चांगला आहे आणि त्याची यात काय बी चूक नव्हती, म्हणून कधी कधी तो असा बरळत असतो, घाबरलेला आहे ना तो लहानपणापासून. तेव्हा आता मीरा म्हणते, म्हणूनच असे वागतायत तर हे, पण मी यांना बदलल्याशिवाय राहणार नाही. नक्की एक दिवस यांच्या तोंडून मी सत्य बाहेर काढून घेणार आणि मग काय करायचं ते ठरवणार. तर आता लगेच सत्याचे बाबा म्हणत असतात, चल मीरा येतो मी, तुला यायचं आहे का तुझ्या आईच्या दुकानात, मला पण तिकडेच जायचं आहे. तेव्हा निरूपा म्हणते, हो झालं सुरू, रोजचा रोज तेच, जा दुकानात जा माहेरी, इथली कामं कोण करेल. तेव्हा सुधाकर भाऊ बोलतात, अगं निरूपा तिने सगळं काम आवरलं आहे आणि तसंही दुपारी काही काम नसतं, मग येईल जाऊन थोड्या वेळात, जाऊ दे ना. आता मात्र निरूपाला खूप राग येतो. तेव्हा ती बोलते, तुम्हाला काय करायचं आहे ना ते करा, मी निघते. असे म्हणून आता लगेच मीरा सुधाकर भाऊंना बोलते, बाबा आईंना नाही आवडलं, नाहीतर जा तुम्ही, मी नाही येत. तेव्हा सुधाकर भाऊ बोलतात, अगं निरूपाचं बोलणं मनावर घेऊ नको, सगळं आवरलेलं आहे की नाही, मग चल आपण जाऊन येऊया. आता सुधाकर भाऊ आणि मीरा दोघेही बाहेर निघालेले असतात. तेव्हा आता इकडे मधू, मीराची आई सर्वजण खूपच खुश असतात, कारण आज नव्याने त्यांनी दुकान सुरू केलेलं असतं आणि भरपूर सारे गिराईकही आज दुकानात येत असतात. तेव्हा मधू बोलते, बघितलं आई, आजचा आपल्या दुकानाचा पहिला दिवस खूप छान चालला आहे ना. तेव्हा आता लगेच मीराची आई बोलते, हो ना, पण हे समजा बघायला मीरा हवी होती. तेवढ्यात लगेच पाठीमागणे मीरा येते आणि म्हणते, हो आई मी हवी होती ना, मग मी आले, हे बघ. आता मात्र मीराला बघताच त्या दोघींनाही खूपच आनंद होतो. तेव्हा लगेच सुधाकर भाऊही मीरासोबत आलेले असतात. तेव्हा आता लगेच मीराची आई बोलते, दादा तुम्ही या ना, काही हवं होतं का, या या. तेव्हा आता लगेच सुधाकर भाऊ बोलतात, नाही हो, मीराला सोडवायला आलो होतो, इथपासून मला जायचं होतं ना पुढे, मग तिला म्हटलं चल. तेव्हा आता लगेच मीराची आई बोलते, खरंच दादा तुमचे किती आभार मानावे ना हेच कळत नाही, आज तुमच्यामुळे माझ्या मीराला हे सगळं सुख समाधान चांगलं जीवन बघायला मिळते, खरंच तुमचे आभार कसे मानावे ना तेच कळत नाही. तेव्हा सुधाकर भाऊ बोलतात, नाही हो ताई, आभार कसले द्यात, मी तर फक्त मीराच्या दादांना शब्द दिला होता ना तेवढाच पाळला आहे फक्त, त्यांनी माझ्याकडून वचन मागितलं होतं मीराच्या लग्नाचं आणि ते मी पूर्ण केले. हो त्यात थोड्याशा अडचणी आल्या, पण आता सगळं काही चांगलं चालू आहे. मग लगेच मीराची आई बोलते, खरंच आज तुमच्यामुळेच दुकानं सुटली आणि आमचं जीवन पहिल्यासारखं चालू झालं आहे दादा, कारण या दुकानावरतीच तर आमचं सगळं घर चालतं. मग आता सुधाकर भाऊ तिथून निघून जातात. तेव्हा मीरा बोलते, आई आजचा पहिला दिवस आहे ना, मग ना मी देवळात ना जाऊन फुलं ठेवून येते, गुरुजींकडे नारळही देऊन येते. तेव्हा तिची आई बोलते, ठीक आहे बाई जाऊन ये. तर आता लगेच इथे मीरा वरती देवळात फुलहार घेऊन निघालेली असते. आता मात्र त्याच देवळात तिथेच पंकज हा भिकाऱ्यांजवळ बसलेला असतो, कारण त्याच्याकडे आता पोटात घालण्यासाठी काही राहिलेलं नसतं, पैसेही नाही आणि कुठून त्याला अन्न मिळण्याचीही शक्यता नसते. त्यामुळे आता या भिकाऱ्यांजवळ भीक मागण्याशिवाय त्याच्याकडे काहीही पर्याय नसतो. तेव्हा आता पंकजही तिथेच बसलेला असतो. त्याने आपल्या तोंडावरती टॉवेल गुंडाळलेला असतो. तर आता मीरा येते. मीरा आता गुरुजींकडे फुलहार देते, नमस्कार करते आणि देवाला प्रार्थना करते, आमचं दुकान सदैव असंच तुझ्या पायथ्याशी व्यवस्थित चालू दे. तेव्हा आता मीराला बघताच पंकज म्हणतो, अरे बापरे, म्हणजे ही मीरा इकडे आली. अरे पण मी तर लग्न सोडून गेलो होतो ना, मग या मीराचं नेमकं कुणाबरोबर लग्न झालं असेल? मीराच्या गळ्यात मंगळसूत्र बघताच आता पंकजच्या डोक्यात विचार चालू झालेले असतात, या मीराने नेमकं कुणाबरोबर लग्न केलं असेल, त्या दिवशी काय घडलं असेल, या सगळ्याचा तो विचार करू लागतो. तर आता मीरा आणि मधू दोघेही देवदर्शन झाल्यानंतर खाली निघालेले असतात. त्याच वेळेस आता बोलत बोलत चाललेल्या मीराचं लक्ष पंकजकडे जातं. आता मात्र तिला वाटतं की हा पंकज आहे. ती आता लगेच त्याच्याकडे बघू लागते. इकडे मात्र पंकज घाबरून जातो. जर आता मीराने आपल्याला इथे पाहिलं तर आपलं खूपच अवघड होऊन जाईल, ती सगळ्यांना सांगेल. नाही नाही, आता पंकज लगेच टॉवेलने आपला चेहरा झाकू लागतो. तेव्हा आता मीरा जवळ येते आणि म्हणते, तुम्ही? तेवढ्यात आता पंकज पळून जातो. तेव्हा लगेच मधू बोलते, अगं ताई काय झालंय? तेव्हा लगेच मीरा बोलते, अगं या माणसाला मी कुठेतरी बघितल्यासारखं वाटतंय. तर आता इकडे सत्या व त्याचे मित्र दुकानाबाहेर बसलेले असतात. त्याच वेळेस सुधाकर भाऊ तिथे येतात आणि आता ते सत्याला म्हणतात, सत्या तुला घरी नाही यायचं का? तेव्हा सत्या बोलतो, नाही बाप, मला आत्ताच नाही यायचं, येईल मी मागणं, तू जा पुढे, काही काम होतं का? तेव्हा त्याचे बाबा बोलतात, नाही रे, काम काही नाही, पण मीराबरोबर जायला होतं ना तू, आज त्यांच्या दुकानाचा पहिला दिवस. तेव्हा सत्या बोलतो, काय पहिला दिवस बाप, तू काय बोलतोय? तेव्हा लगेच त्याचे बाबा बोलतात, अरे मीरा बोलली होती ना तुला, मग ती तर मला म्हणाली तिने सगळं काही सांगितलंय तुला. तेव्हा लगेच सत्या म्हणतो, काय, कशाबद्दल? नाही नाही, मला काय बी माहिती नाही. तेव्हा त्या लगेच सुधाकर भाऊ म्हणतात, अरे त्यांची दुकानं जप्त केली गेली होती, एवढा मोठा राडा झाला सगळा, तुला मीराने सांगितलं ना, तुझ्या लक्षात नसेल राहिलं. तेव्हा सत्या म्हणतो, नाही रे बाप, असं कसं होईल, मीराने मला सांगितलंच नाही. तेव्हा लगेच त्याचे बाबा बोलतात, अरे पण मीरा तर मला बोलली की मी तुला सगळं काही सांगितलंय. आता मात्र सत्याच्या लगेच लक्षात येतं, म्हणजे मीराला वाटलं की राजने मला जे काही सांगितलंय ते समद खरंय, म्हणजे या राजनी घोळ केलाय. तर धूमकेतू तर खरंच खूप चांगली आहे आणि मी तर तिच्याबद्दल कसला विचार करत होतो. आता मात्र मला धूमकेतूची माफी मागावीच लागेल, मी फार चुकीचा विचार केलाय तिच्याबद्दल. तेव्हा त्या लगेच सत्या म्हणतो, हो का, हो बाप बोलली होती पण माझ्याच लक्षात नाही राहिलं जणू.
काय नेमकं आता कुठे गेली ती? तेव्हा लगेच सत्याचे बाबा म्हणतात, ती आता त्यांच्या दुकानावरती गेली. तर आता सत्या लगेच तिथून दुकानाकडे निघालेला असतो. तर इकडे आता मीरा आपल्या आईला म्हणत असते, चल आई मी निघते, घरी ना मला सगळी कामं आवरावं लागतील, स्वयंपाक वगैरे, परत खूप उशीर होईल ना. तेव्हा मधू म्हणते, ठीक आहे ताई तू जा. त्याच वेळेस सत्या तिथे येतो. आता मात्र सत्याला बघताच मीरा त्याच्याकडे बघूच लागते. तर मीराची आई बोलते, जावई बाप्पू या ना या, खरंच आज तुमच्यामुळे खूप आमच्यावरती उपकार झालेत, आज तुमच्यामुळे आमची दुकानं पुन्हा सुरू झाली. तेव्हा सत्या म्हणतो, काय माझ्यामुळं? तेव्हा लगेच मीराची आई बोलते, हो तुम्ही पंधरा हजारांची मदत दिली ना म्हणून तर दुकानं पुन्हा मिळाली आणि इथे उभी राहिली. आता मात्र मीरा ही खूपच खुश असते आणि सत्याकडे बघत असते. तर सत्या मनाशीच विचार करतो, काय मी पंधरा हजार कधी दिले, नेमकं हा काय घोळ आहे? तेव्हा लगेच मीरा बोलते, चल आई आम्ही निघतो आता, मला खूप उशीर होईल. तेव्हा सत्या बोलतो, हो हो चल मला पण घरी यायचं आहे. आता मात्र दोघेही रिक्षाने घरी येत असते. तेव्हा लगेच सत्या आता मीराची माफी मागू लागतो. तेव्हा मीरा बोलते, तुम्ही माझी का माफी मागताय आणि मी काय तुम्हाला माफ करू, तुम्ही काही चूक केली का? तेव्हा लगेच सत्या म्हणतो, हो आपल्या जो गैरसमज झाला होता ना तो आता दूर झाला आहे. तेव्हा मीरा म्हणते, कुठला गैरसमज? तेव्हा सत्या म्हणतो, या दुकानाबद्दल मला कधीही तुम्ही सांगितलं नाही, का सांगितलं नाही? तेव्हा लगेच मीरा बोलते, असं काय करताय, तुम्ही तर म्हणाला की राजने तुम्हाला सगळं सांगितलं होतं, मग मी हो म्हणाले होते. तेव्हा लगेच सत्याच्या आता लक्षात येतं की सगळं राजने आपल्याला हे खोटं सांगितलं होतं, मीराच्या मनात तसं काहीही नाही आहे. आता मात्र सत्याही मीराकडे बघू लागतो. त्यामुळे आता सगळे गैरसमज दूर होतात. सत्या आणि मीराच्या प्रेम कहाणीला कशी सुरुवात होणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.